सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी. आज सातारा जिल्ह्यातील मातंग समाजाच्या वतीनं आम्ही सातारा जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये लातूर येथील आमच्या ज्या चिमुरडीनं आत्महत्या केली अशा पद्धतीचं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात येत आहे, हे अतिशय संशयास्पद आहे, ही हत्या आहे अशा पद्धतीचं निवेदन आम्ही सर्व समाजाच्या वतीनं दिलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमाती त्याचबरोबर इथला मागासवर्गीय समाज हा सुरक्षित आहे का असा प्रश्न या घटनेच्या निमित्तानं निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये जे जे वसतिगृह आहेत त्या मुलीच्या वसतिगृहांमध्ये अशाच पद्धतीच्या घटना घडत आहेत का, त्या दाबल्या जात आहेत का, असा एक प्रश्न या निमित्तानं समोर उभा राहिलेला आहे. आमच्या मुली या शिक्षणासाठी वसतिगृहावर जात असतात, शिक्षण मिळावं, आपली प्रगती साधावी हे उदात्त धोरण आमच्या पालकांचं असतं, परंतु अशा पद्धतीनं आमच्या चिमुरडीला आत्महत्या केली अशा पद्धतीची घटना या महाराष्ट्रामध्ये शर्मेनं मान खाली घालायला लावणारी घटना आहे. आम्ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काही मागण्या केलेल्या आहेत. या मागण्यामध्ये आम्ही ज्या पीडित आमच्या चिमुरडीच्या कुटुंबियांना तात्काळ 50 लाखाची मदत मिळाली पाहिजे, याच्यामध्ये अॅट्रॉसिटी ऍक्ट कायद्यानुसार गुन्हा नोंद झाला पाहिजे. त्याचबरोबर जे जवाहर नवोदय विद्यालयातील जे प्रशासन आहे, प्राचार्यापासून ते शिपाईपर्यंत त्यांच्यावर कठोरात कठोर गुन्हे दाखल करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्या सगळ्या घटना ह्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालल्या पाहिजेत. या संपूर्ण घटनेचा आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री, सातारचे आमदार माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहे आणि त्यांना आम्ही निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहे की या घटना या तुमच्या पालकमंत्र्याच्या नेतृत्वाखाली या होता कामा नये, त्याच्यावर कठोरात कठोर जबाब जो आंदोलन आम्हाला या काळामध्ये उभारावं लागेल. या निमित्तानं आम्ही सांगतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.